अजितदादा पवारांची लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज. आता लाडकीच्या पुढील हप्त्यासंदर्भात मोठी घोषणा. अजितदादा पवारांनी पुढील हप्त्यासाठी 3600 कोटींचा निधी.
मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास 3600 कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता या महिन्याच्या आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्वाचा निर्णय आज झालेला आहे.
तर सर्व लाडक्या बहिणी, आपण आता लाईव्ह ऐकलेत की आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी 3600 कोटी रुपयांचा निधीची तरतूद ही झालेली आहे. हा निधी पाठविला गेलेला आहे महिला व बालविकास विभागाला जून महिन्याच्या हप्त्यासाठी. आता लाडक्या बहिणींना 30 तारखेपासूनच हे वितरण सुरू झालेले आहे. तुम्हाला यामध्ये मी ऑफिशियल अपडेट दाखविलेले आहे की त्यामध्ये स्वतः अजितदादा पवार आणि बाजूला आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब बसलेले आहेत आणि ते स्वतः सांगत आहेत की जून महिन्याचा हप्ता आता लाडक्या बहिणींना निधीची तरतूद झालेली आहे. पूर्ण 3600 कोटी रुपये निधींचा तरतूद झालेली आहे आणि तुम्हाला आता ह्याचं वितरण काल म्हणजे 30 जूनपासून सुरुवात झालेली आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये काल, काही जिल्ह्यांमध्ये आज असे थोडे थोडे विभागणी करून सर्व जिल्ह्यांमध्ये आता हळूहळू एक 4 ते 5 दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता हा DBT होणार आहे. त्यासाठीच मी तुम्हाला अधिकृत म्हणजे ऑफिशियल अपडेट डायरेक्ट लाईव्ह दाखवलेले आहे या व्हिडिओमध्ये. म्हणजे काय होतं, बऱ्याच बहिणी काही कमेंट करतात की हे खोटे आहे, खोटे बोलत आहेत, परंतु आपणास माहीत आहे जोपर्यंत काही खरे ऑफिशियल अपडेट आपल्या हाती येत नाही तोपर्यंत आम्ही काहीही तुम्हाला खोटे व्हिडिओ तुमच्यासमोर आणत नाही. तर लाडक्या बहिणी, आपले अकाउंट चेक करा, आपणास जून महिन्याचा हप्ता हा DBT झाला का, मोबाईल चेक करा आणि आठवणीने सर्वांनी कमेंट करा की तुम्हाला जूनचा हप्ता आला का. कारण की आता 1 जुलै 2, 3, 4, 5, 5 तारखेपर्यंत ऑलमोस्ट म्हणजे सगळ्या बहिणींना जूनचा हप्ता हा आलेला असलाच पाहिजे. आणि भरभरून सगळ्यांनी आणखी एक महत्त्वाची कमेंट करा की तुम्हा सर्वांना जून महिन्याचाच नाही तर प्रत्येक महिन्याचा हप्ता हा पहिल्या आठवड्यातच मिळाला तर खूप उत्तम होईल. म्हणून आपण सरकारला सगळ्यांनी मागणी करायची आहे, सर्वांनी आपण म्हणजे कमेंट करायची आहे सगळ्या बहिणींनी की दर महिन्याचा हप्ता हा मला त्याच महिन्यात पहिल्या आठवड्यात देण्याची कृपा करा. म्हणजे सरकार लवकरात लवकर यावर निर्णय घेणार आणि सर्व लाडक्या बहिणींचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. म्हणजे काय होईल, सगळ्या बहिणींना वेळेत दर महिन्याचा हप्ता दर महिन्यातच मिळेल. म्हणून सगळ्यांनी मिळून जर आवाज उठवला, सगळ्यांनी मिळून जर प्रतिसाद दिला तरच या मागण्या मंजूर होऊ शकतात. म्हणून सर्व बहिणींची प्रतिसाद देण्याची आवश्यकता आहे. सगळ्या बहिणींनी भरभरून कमेंट करा की आम्हाला उशीर करू नका, हप्ता देण्यास उशीर करू नका. ज्या त्या महिन्याचा हप्ता त्याच महिन्यात द्या आणि पहिल्याच आठवड्यात आम्हाला हप्ता मिळाला पाहिजे, असे म्हणून सगळ्या बहिणींनी आठवणीने कमेंट करा. म्हणजे लाडक्या बहिणींना वेळेत दर महिन्याचा हप्ता हा पहिल्या आठवड्यात हा मिळत जाईल. आणि लाडक्या बहिणी तुम्ही म्हणजे ऑफिशियल अपडेट तुम्हाला यासाठीच मी या व्हिडिओमध्ये टाकलेले आहे की ज्यामध्ये कालच अजितदादा पवार यांनी स्वतः लाईव्ह सांगितलेले आहे की आता तुमचा जून महिन्याच्या हप्त्यासाठी तरतूद झालेली आहे. हा निधी महिला व बालविकास विभागाकडे गेलेला आहे आणि तो DBT व्हायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये कालपासून वितरणाला सुरुवात झालेली आहे, DBT व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सर्व बहिणी आपले अकाउंट चेक करा, तुम्हाला हप्ता मिळाला का? तुमच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याचा हप्ता 1500 रुपये जमा झाले का? जर तुम्हाला हप्ता मिळाला असेल तर आठवणीने कमेंट करा की हो मिळाला. आणि आपण व्हिडिओ कुठून बघत आहात हे सुद्धा आठवणीने कमेंट करा. हां सर्व लाडक्या बहिणी, आणि आपण सगळेजण आपणा सर्वांची काळजी घ्या, आपण सगळेजण आनंदी राहा. आणि चॅनलवर जर आपण पहिल्यांदा आला असाल, अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबून तुम्ही ऑल नोटिफिकेशनवर टच करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे अपडेट, प्रत्येक बातमीचे अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला सर्वात आधी अपडेट मिळेल, नोटिफिकेशन मिळेल. म्हणूनच चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्या बहिणींना हे ऑफिशियल अपडेट आलेले आहे ते सगळ्या बहिणींना आठवणीने शेअर करा. हां, कारण की तुम्हाला कुठलाही शिळा आणि आधीचे जुने आलेले व्हिडिओज मी तुम्हाला दाखवत नाही, टाकत नाही. हे कालच म्हणजे परवा जी सभा झालेली आहे मंत्रिमंडळाची, त्यामध्ये सर्व आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे जमले होते आणि त्यामध्येच हा निर्णय झालेला आहे आणि निधीची तरतूद झालेली आहे आणि ते स्वतः लाईव्ह बोलत आहेत. हे तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच दाखवलेले आहे. तर हा व्हिडिओ सगळ्या बहिणींना शेअर करा, म्हणजे त्यांनाही आनंदाची बातमी मिळेल. So thank you very much.